पांड्या येता अनुसरा अनुसरा. हा देव म्हणतात येत नाही जर अनुसरलं ऐशा अधोपरीच्या वृक्षा होईल, मग आनंद काळ दुःख भोगीतच असेल. सारंग पंडिताला देव अनुसरा म्हणतात. आणि एक पिंपळाचं झाड असतं नदीच्या काठावर, ते वारं आलं की ते झाड त्या काठावर आदळते, इकडच्या काठावर आदळते, असे दोन्ही काठावर आदळते. मग देव हाताने अनुकार करून दाखवतात, हे तर जर अनुसरी देणार तर ऐशा अधोपरीच्या वृक्षा होईल का, मग अनंत काळ दुःख भोगीतच असते. अनंत काळ दुःख, कोटी वर्षाचं आयुष्य असतं, एवढं काळ दुःख तुम्हाला भोगीतच असेल. अनुसरा आम्ही म्हणतो अनुसरा, आमची आज्ञा पालन करा. अनुसरणात काहीच नाही, पण देव म्हणतात म्हणून पॉवर आहे, देव म्हणतात म्हणून शक्ती आहे, देवाच्या वचनामध्ये शक्ती आहे, देवाच्या शब्दामध्ये शक्ती आहे. देव म्हणतात ना, देव म्हणतात खड्ड्यात उडी टाका, त्याच्यात पॉवर आहे. म्हणून देव अनुसरा म्हणतात, पण सारंग पंडित अनुसरत नाही. हे तर अनुसरित जे ऐसाची काळजी ते पुढत असतो आणि देव पलीकडे उडी मारतात. पलीकडे उडी मारल्यानंतर मग सारंग पंडित म्हणतात, मी आता कसं येऊ देवा, एवढी उडी तर जात नाही माझी, तुमची गेली पण माझी जात नाही. हा मग देव काय करतात, आपलं ते उपरणा फुटा असते ना, फुटा असा सोडतात, सोडतात फुटा कुणी त्याला त्या बोटाला ते फुटा लागत बी नाही. सारंग पंडित अलीकडे येतात, स्पर्श बी होत नाही, असं चिटकला की न चिटकला लगेच सारंग. ही म्हणजे पैठणची लीळा आहे घडलेली. मग ते म्हणतात, जीजी माझा तर स्पर्श बी झाला नाही म्हणजे त्याला, मी अलीकडे कसा आलो? पांड्या येता अनुसरी जे तर ऐसाची काढीजे. आम्हाला आमच्या मागे जर तुम्ही घ्या किंवा आमची भक्ती तुम्ही करा तर ऐसाची काढीजे म्हणजे असंच काढू, असंच काढू. हा अनुभव घ्या. म्हणून नाम हे प्राप्तीला करणार आहे, नाम हे साधन देणार आहे, नाम हे साध्य देणार आहे. साधन बी देतात, साध्यही देतं. नाम साध्यावर चालण्याची शक्ती नाम देत, साध्यावर चालण्याची ताकद नाम करत. पण आपण काय करतो, परमेश्वराच्या जवळ जात नाही, नाही फार दूरच राहू द्या, लय जवळ गेले की लय जवळ जाऊन पडतात, आहे की नाही? म्हणून दूर राहिलेलं बरं. मग दूर गेलं की दूर दूरच जातोय मनुष्य, देव त्याला जवळ करत नाही. जवळ जवळ गेला तर जवळ जवळ जाते आणि दूर दूर गेला तर दूर दूरच राहतो.